आज माझ्याकडे परत एकदा साडी आली होती, ज्याचं की मला स्कर्ट आणि ब्लाऊज शिवून द्यायचं होतं. तर नमस्कार मंडळी, मी अपेक्षा तुमचं खूप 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 स्वागत करते माझ्या या ब्लॉगमध्ये. तर या ब्लॉगमध्ये मी इकडं स्कर्ट आणि ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी इथं सांगणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. मी इथे दोन स्कर्ट आणि ब्लाऊज शिवलेले आहेत या साडीचे, जे की एक तर कस्टमरचं होतं आणि एक जे होतं ते उरलेल्या कपड्यातून एक छोटंसं स्कर्ट आणि ब्लाऊज मी इथं शिवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे मी जवळजवळ ब्लाऊजची कटिंग करून ठेवली होती होती आणि त्याच्यानंतर मी इकडे स्कर्टची कटिंग करायला घेतली. तर तुम्ही बघू शकता इकडे की स्कर्टची जी कंबर आहे त्याचं मी माप टाकलं होतं आणि त्याच मापाचं अस्तर आणि इकडं मी साडीचं दोन्हीचं पण कटिंग करून घेतलं होतं. आता जेवढं आपल्या कमरेचं माप आहे त्याच्यापेक्षा इथं मी पाच इंच जास्त घेतलं होतं, जेणेकरून घोळ पण येईल आणि ज्याच्यात आपण बंद टाकणार होतो, इलास्टिक वगैरे टाकणार नव्हतो. तर तुम्ही बघू शकता अगोदर मी इथं अस्तर आणि जे मी बेल्ट काढला होता साडीचा एकमेकांशी अगोदर जॉईंट करून घेतला, जेणेकरून ते इकडं तिकडं पडणार नाही. आणि त्याला मी दाब टीप टाकली होती, म्हणजे अगोदर सव्वाशा साईडनं शिलाई मारली होती, त्याच्यानंतर उलट्या म्हणजे अगोदर उलट्या साईडने शिलाई मारली होती आणि त्याच्यानंतर मी सव्वाशा साईडने शिलाई मारली होती, म्हणजे जेणेकरून जी आपण शिलाई मारली होती ती आतल्या साईडला दबून जाईन अशी मी शिलाई मारली होती. त्याच्यानंतर मी इकडं साडी कट केली होती, जी की उंची होती मुलीची, त्या उंचीच्या मापाने वरच्या साईडचा पट्टा पूर्णपणे काढून टाकला होता आणि खालच्या साईडला इकडं फॉल पण लावलेला होता साडीला, तर तो साईड मी खालच्या बाजूलाच ठेवली, जेणेकरून खाली थोडं वजनदार पण होईल. कारण जेव्हा आपण आपण घेर करतो खालच्या साईडला थोडं वजनदार असलं की घेर म्हणजे छान वाटतो. कधी जर आपल्याला घेर करायचं असलं तर आपण फॉल लावूनसुद्धा बनवू शकतो. तर इथं ऑलरेडी फॉल होता, तर तोच घेर मी खालच्या साईडला घेतला. आता तुम्ही बघू शकता मी इथून तिथून सारखी टीप मारून घेतली अगोदर खालच्या साईडनी आणि त्याच्यानंतर मी अस्तर आणि साडी जी आहे ते जॉईंट करायला घेतली. आता साडी आणि अस्तर जॉईंट करणं म्हणजे इतकं सोपं नाही बरं, खूप मोठं जाडसर होतं ते, जॉईंट करायला पण सोपं जात नाही. आता तुम्हाला एकदमच अवघड जात असेल तर अगोदर काय करायचं, अस्तर साडीशी जॉईंट करायचं आणि मग त्याच्यानंतर पट्टीला जॉईंट करायचं. पण मी इथं तसं केलं नव्हतं, साडी अस्तर आणि जी पट्टी आहे एकदमच जॉईंट केली होती. तर तुम्ही बघू शकता मी इकडे अगोदर पट्टीला थोडीशी शिलाई मारून घेतली, थोडा कपडा साईडला सोडून घेतला आणि त्याच्यानंतर जे आपण कमरपट्टी बनवली होती ती याच्यावर ठेवून घेतली. आता जे आपण त्याला छोटे छोट्या प्लेट्स टाकणार होतो त्या प्लेट्स टाकताना खूप काळजीपूर्वक टाकावं लागतात, कारण काय होतं कधी कधी खालची जो साडी आहे ती निसटून जाते आणि अस्तरचीच पट्टी पडती. तर त्याच्यासाठीच काय करायचं, अगोदर त्याला टीप मारून घ्यायची जर आपल्याला जमत नसेल तर. तर इथं मी नेहमी करते काळजीपूर्वक, त्याच्यामुळे मी काय करत असते खालचा कपडा आणि ते जोडून घ्यायचं एकदम. असं पण बनवू शकतो, पण तसं बनवल्यानंतर इझी जातं ना, असं बनवल्यावर एवढंच की एकदा शिलाई मारावं लागते.
तर खालचा आणि तो कपडा एकदम जॉईंट करून घ्यायचा आणि मग हळूच इथं छोटे छोटे प्लेट्स टाकायच्या, गडबड करायची नाही, कारण जर मधातच जर एखादी प्लेट्स निसटली तर आपल्याला परत इथं शिलाई उसून परत त्याला मध्ये घेऊन शिलाई मारावी लागते. त्याच्यामुळं काळजीपूर्वक अस्तर आणि साडी जॉईंट करायची आणि त्याच्यानंतर प्लेट्स टाकायची आणि त्याच्यानंतर जे आपली कमरपट्टी आहे त्याला जोडून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता थोड्या थोड्या करून मी इथं सगळ्या प्लेट्स जोडून घेतल्या होत्या. आता इथं काय होतं, कधी कधी अस्तर आणि साडी इतकी जाड व्हायला लागते की आपल्याला प्लेट्स टाकायला थोडंसं अवघड जाते, कारण साडी जर मार्बल असेल तर सटकते आणि जर कॉटन असेल तर जाड होते. तर हे सुद्धा खूप जाडसर असं मला वाटत होतं दोन्ही पण, पण ठीक होतं, मी माझ्या पद्धतीने मारत होते, तुम्ही बघू शकता. आणि सगळ्या छोट्या छोट्या प्लेट्स मी इकडं मारून घेतल्या होत्या आणि तुम्ही बघा एकसारख्या सगळ्या प्लेट्स इथं आल्या होत्या, सगळ्या सेम. आता मी कपडा तर खूप सारा धरला होता, पण एवढा कपडा होता की अंगापेक्षा भोंगा जास्त होऊ नये म्हणून मी जेवढा कमरेचं माप होतं त्याला जेवढ्या प्लेट्स बसतील तेवढ्याच प्लेट इकडे मी टाकला होता आणि जो बाकीचा कपडा एक्स्ट्राचा उरला होता तो मी काढून टाकला होता. आणि त्याच्यानंतर इकडे मी ब्लाऊज स्टिच करायला घेतला. आता ब्लाऊजची कटिंग काय मी तुम्हाला दाखवू शकले नाही, नेक्स्ट टाईम मी जेव्हा ब्लाऊज शिवेल त्यावेळेस मी तुम्हाला नक्कीच कटिंग आणि दाखवेल. तर इकडे अगोदर मी गळा कट करून घेतला, बाहीचं माप सगळं टाक, बाही वगैरे सगळं कट करून घेतली. त्याच्यानंतर इकडे मी गळा शिवायला घेतला होता. आता त्यांनी मला खूप डीप गळ्याचं फोटो पाठवला होता, पण जेव्हा स्टिच करायचं होतं तेव्हा एवढा डीप शिवायचा नव्हता. तर मी माझ्या माझ्या अंदाजाने की घेतला, थोडा कमी घेतला होता, जसं की आपण नॉर्मल ब्लाऊजला शिवतो त्याप्रमाणेच घेतला होता. आणि जे बॅकचा गळा होता तो त्यांना बंद पाहिजे होता, पण आता दोन्ही बंद गळे असल्यास ब्लाऊज कसं घालणार ना. तर मी बॅकच्या साईडला इकडं हुक केले होते आणि एक सरळ अशी लाईनमध्ये जसं की आपण चेनला वगैरे सोडतो त्या टाईपचं सोडून त्याला वरच्या साईडला नॉट लावली होती. आता ब्लाऊज शिवलेलं तर मी तुम्हाला दाखवेलच, पण हे जो ड्रेस आहे मी शिवल्यानंतर असं झालं की मी व्हिडिओ काढायच्या अगोदरच कस्टमर घेऊन गेलं, तर मी स्कर्ट आणि ब्लाऊजचं एक सोबत व्हिडिओ काढू शकले नाही. तर ब्लाऊजचं सि शिलाई मारून झाला, मधल्या साईड मी दाबपट्टी बी मारून घेतली. त्याच्यानंतर मी इकडं बाही आणि त्या एका एका शिलाईनं अगोदर पक्की करून घेतली. तर अधूनमधून मी खूप वेळा उठत होते, कारण माझे मुलं आहेत असंच मम्मी मम्मी करत असतात, तर मला मधातच सगळं कपडे वगैरे शिवायचं सोडून देऊन त्यांच्या मागे जावं लागतं. तर त्यांना बघत बघत मी इकडं हळूहळू कपडे शिवत असते. आता मधातच माझी मशीन पण एवढी काही साथ देत नाही, हळू अधूनमधून बंद पडायला लागते, तिला एकदा दवाखान्यात दाखवावं लागतंय. तर तुम्ही बघू शकता मी इकडं गळा शिवून झाल्यानंतर सगळं गळा आणि भाई आणि सगळीकडं दाबटीप मारून घेतली. तोपर्यंत बघू शकता मागच्या साईडनं काय होत आहे, तर तिकडे लक्ष देऊ नका. आणि इकडं माझं सगळं ब्लाऊज रेडी झालं होतं. तर आता नवरात्री वगैरे येत आहे, तुम्हाला पण असं जर स्कर्ट आणि ब्लाऊज शिवायचं असलं तर तुम्हीसुद्धा शिवू शकता. याच्यावर आपण कोणची वडणी टाकू शकतो आणि खूप छान दिसतंय. मी पण इकडे एक शिवलेला आहे, एकदम छान वाटते, म्हणजे कशावर पण आपण घालू शकतो, कोणची पण ओढणी इकडे घेऊ शकतो. आणि त्याच उरलेल्या कपड्याचं तुम्ही इकडे बघू शकता, मी दुसरं एक स्कर्ट आणि ब्लाऊज शिवलं होतं. आता ही पट्टी जी आहे तर एका साईडला जो मी कट केला त्याचा कपडा आणि वरच्या साईडची जी उंची आहे त्याचा दोन्हीचा पण कपडा इकडे उरला होता. आता उरलेल्या कपड्याचा सुद्धा मी इकडे ड्रेस शिवून घेतला होता. तुम्ही बघू शकता, जे सेम जसा दिला मी तसंच इकडे शिवून घेतलं होतं. कसं वाटलं मला नक्की.